नमस्कार, Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण BNS म्हणजेच की भारतीय न्यायसंहिता, तर भारतीय न्यायसंहितेतील कलम 85 पाहणार आहोत. तर कलम 85 हे cruelty संदर्भात सांगतं. cruelty म्हणजेच की क्रूरता. तर कलम 85 हे थोडक्यात की ज्या विवाहित महिला आहेत, ज्या विवाहित मुली आहेत, अशा मुलींना तिच्या सासरी तिच्या पतीकडून किंवा तिच्या पतीच्या नातेवाईकाकडून म्हणजेच की सासू सासरे, दीर, नणंद तसेच त्यांचे नातेवाईक, म्हणजे या कायद्यामध्ये नातेवाईक कोण आणि कुठपर्यंतचे असावे असे याबाबतची काहीही मर्यादा सांगितलेली नाही. तर पती किंवा पतीचे नातेवाईक. तसेच मित्रांनो, कलम 85 जे की भारतीय दंडसंहितेमध्ये कलम हे 498 ए होते, याप्रमाणे सदरची तक्रार हे पतीविरुद्ध देता येते का किंवा पती वगळता पतीच्या नातेवाईकांविरुद्ध देता येते का, ही काय आहे का कायद्यामध्ये तरतूद, की त्याबाबतची प्रक्रिया काही सांगितलेली आहे का, याबाबत आपण थोडक्यात पाहणार आहोत. तसेच सदरची तक्रार ही त्या मुलीला देता येते का, तसेच तिच्या नातेवाईकांना देता येते का, आणखीन इतर नातेवाईकांना किंवा कुठल्या सामाजिक संस्थेला देता येते का, व त्यासोबतच या गुन्ह्याची शिक्षा काय आहे आणि या गुन्ह्याची व्याख्या काय आहे हे आपण थोडक्यात पाहू. तर मित्रांनो, कलम 85 म्हणजेच की भारतीय दंडविधानमधील कलम 498 ए जे की आता नवीन रूपात आलेलं आहे, ते कलम 85 म्हणजेच की cruelty, म्हणजेच मराठीमध्ये आपण त्याला क्रूरता म्हणतो. तर कलम 85मध्ये cruelty म्हणजेच की क्रूरता झाल्यानंतर त्याची शिक्षा ही कलम 85मध्ये सांगितलेली आहे. तर क्रूरतेची व्याख्या ही कलम 86मध्ये सांगितलेली आहे. असे दोन विभाग वेगवेगळे केलेले आहेत, दोन टप्पे केलेले आहेत. तर मित्रांनो, cruelty म्हणजेच क्रूरता, तर त्याची हेडिंग जे आहे, त्याचे शीर्षक जे आहे ते शीर्षक असे आहे की husband or relative of husband of woman subject to her to cruelty. तर कलम 85मध्ये त्यात दंडाची तसेच शिक्षेची तरतूद केलेली आहे. त्याप्रमाणे whoever being the husband or relative of husband of woman subject such woman to cruelty shall be punished with 3 years and fine. म्हणजेच की मित्रांनो, कलम 85 प्रमाणे जर त्या महिलेचा, मुलीचा पती किंवा पतीचे नातेवाईक या लोकांनी, या दोन्हीपैकी कोणीही जर त्या महिलेविरुद्ध किंवा त्या महिलेला मानसिक, शारीरिक, आर्थिक तसेच क्रूर वागणूक देऊन जर तिला त्रास दिला असेल तर अशा प्रकारचा गुन्हा सिद्ध झाल्यानंतर 3 वर्षापर्यंत शिक्षा सांगितलेली आहे आणि अशा गुन्ह्याला दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा म्हणून संबोधले जाते. तसेच सदरचा गुन्हा हा नॉन बेलेबल म्हणजेच की अजामीनपात्र आहे.
तसेच सदर गुन्हा हा JMFC म्हणजेच की प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी या कोर्टात चालणार आहे. तर मित्रांनो, cruelty म्हणजेच की क्रूरता, कलम 85चा गुन्हा नोंद करण्याकरिता कोण कोण तक्रार देऊ शकतो? तर त्यामध्ये ती स्वतः ती मुलगी तक्रार देऊ शकते, त्यामध्ये स्वतः ती विवाहित मुलगी तक्रार देऊ शकते, त्याचसोबत त्या विवाहित मुलीचे आई वडील, नातेवाईक, भाऊ, मामा, तसेच कुणी पण रक्ताचे नातेवाईक हे सुद्धा गुन्हा नोंद करण्यासाठी तक्रार देऊ शकतात. त्याचसोबत लग्नाद्वारे आलेले नातेसंबंध त्यातील नातेवाईक, त्यासोबत दत्तकपत्रा आधारे आलेले नातेवाईक किंवा नातेसंबंध त्यातील नातेवाईक, तसेच कोणताही शासकीय अधिकारी कर्मचारी ज्याला की संरक्षण अधिकारी म्हणून नेमलेले आहे किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे कार्यरत असलेले महिला तक्रार निवारण केंद्र अशा ठिकाणी सुद्धा आपण आपली तक्रार देऊ शकतो आणि त्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होते. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 85 आपण पाहिलं की कलम 85 मध्ये cruelty म्हणजेच की क्रूरतेसंदर्भात शिक्षा सांगितलेली आहे. तर आता कलम 86 पाहूयात की कलम 86 मध्ये या गुन्ह्याशी संबंधित व्याख्या सांगितलेली आहे. त्या गुन्ह्याची व्याख्या अशी आहे की पती आणि पतीचे नातेवाईक, त्या महिलेचा पती किंवा त्या महिलेच्या पतीचे नातेवाईक जर बुद्धिपुरस्पर कृत्य म्हणजे की जाणून बुजून एखादं असं अशा प्रकारचे गैरवर्तन किंवा अशा प्रकारचे कृत्य करत असतील ज्या कृत्यामुळे ती महिला ही आत्महत्या करण्यास प्रवृत्त होईल किंवा तिला आत्महत्या करेपर्यंत पाऊल उचलावं लागेल, अशा प्रकारचा जे त्या महिलेचा पती किंवा त्या महिलेचे नातेवाईक तिला बुद्धिपुरस्पर दुखापत देतील, ती दुखापत ही शारीरिक असेल अथवा मानसिक स्वरूपाची असेल किंवा तिच्या स्वास्थ्याला ती हानिकारक असेल, अशा प्रकारचा जर त्रास देत असतील त्यामध्ये तिचा पतीच असावा असं कुठेही कायद्यात लिहिलेलं नाही. Husband or relative of her husband म्हणजेच की पती जरी त्रास देत नसेल तर पतीच्या नातेवाईकाविरुद्ध सुद्धा गुन्हा नोंद करता येतो. तसेच गुन्हा नोंद करण्याची तरतूद आहे. पोलीस याबाबत तुमची तक्रार नाकारू शकत नाहीत. बऱ्याच ठिकाणी असं होतं की पतीचा त्रास कमी असतो, कधी कधी अनेक कारणं असू शकतात, परंतु इतर नातेवाईकांचा जास्त त्रास असतो. तर अशा वेळेस पती वगळता इतर नातेवाईकांविरुद्ध सुद्धा कलम 85 प्रमाणे तक्रार देता येते. तर क्रुल्टीच्या व्याख्येप्रमाणे अशा प्रकारचे बुद्धी परस्पर कृत्य, अशा प्रकारचे गैरकृत्य, अशा प्रकारचे जाणून बुजून केलेले कृत्य की अशा कृत्यामुळे ती महिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त होईल अथवा आत्महत्या करण्याचे तिला टोकाचे पाऊल उचलण्यापर्यंत तिला त्रास होईल, तसेच तिला शारीरिक, आर्थिक, मानसिक तसेच स्वास्थ्याला हानिकारक अशा प्रकारचे तिला त्रास होईल, अशा प्रकारची क्रूर वागणूक देऊन तसेच सदर महिलेला तिच्या पतीकडून किंवा तिच्या नातेवाईकाकडून एखाद्या स्वरूपाची मालमत्ता किंवा मूल्यवान रोखा किंवा आर्थिक स्वरूपाची मागणी करणे, ती मागणी एखादे दुकान टाकण्यासाठी असू शकते किंवा एखादी हुंड्याच्या स्वरूपात असू शकते किंवा आणखीन मूल्यवान वस्तूंच्या, रोख्यांच्या किंवा प्रॉपर्टीच्या संदर्भात सुद्धा असू शकते. तर अशा प्रकारची वागणूक किंवा अशा प्रकारची मागणी त्या मुलीकडे करणे किंवा त्या मुलीच्या नातेवाईकाकडे करणे आणि त्या मुलीकडून किंवा नातेवाईकाकडून जर अशा प्रकारची आर्थिक स्वरूपाची मूल्यवान रोखीची किंवा एखाद्या मिळकतीची, प्रॉपर्टीची मागणी जर पूर्ण होऊ शकत नसेल तर मुद्दामून तो दिला जाणारा त्रास म्हणजेच की क्रुल्टी. तर मित्रांनो, थोडक्यात आपण आज पाहिलं की कलम 86 मध्ये त्याची व्याख्या सांगितलेली आहे आणि कलम 85 मध्ये त्याची शिक्षा सांगितलेली आहे. तर भारतीय न्यायसंहितेप्रमाणे व्याख्येप्रमाणे गुन्हा नोंद केला जात नाही. तर व्याख्या ही समजून घ्यायची असती, व्याख्येमध्ये काय सांगितलेलं आहे त्याचा अर्थ काढायचा असतो. आणि कलम 85 मध्ये म्हणजेच की ज्या कलमामध्ये शिक्षा सांगितलेली आहे अशा कलमांद्वारेच गुन्हा नोंद केला जातो. म्हणजेच की कलम 85 द्वारे यापुढे एखाद्या विवाहित महिलेला, मुलीला जर तिच्या सासरच्या लोकांकडून किंवा तिच्या पतीकडून जर त्रास होत असेल तर अशा वेळेस कलम 85 प्रमाणे गुन्हा नोंद होतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये मुलीला त्रास देण्याचा मुख्य हेतू अशा प्रकारचा असतो की ती त्या ठिकाणी नांदू नये किंवा तिने त्यांची प्रत्येक आर्थिक मागणी पूर्ण करावी किंवा वस्तूच्या स्वरूपातील मागणी पूर्ण करावी किंवा एखाद्या प्रॉपर्टीच्या संदर्भातली मागणी पूर्ण करावी. की बऱ्याच वेळेस असं होतं की मुलीच्या वडिलांच्या नावावर अनेक ठिकाणी प्रॉपर्टी असतात, प्लॉट्स असतात, एखादा प्लॉट माझ्या नावावर कर किंवा एखाद्या व्यवसायासाठी माहेरून पैसे घेऊन ये किंवा मला नोकरी लावायची आहे किंवा नोकरीसाठी माहेरून तुझ्या आईवडिलाकडून, मामाकडून, भावाकडून किंवा इतर नातेवाईकाकडून आर्थिक स्वरूपात मदत घेऊन ये, पैसे घेऊन ये. आणि अशा प्रकारची जर मदत किंवा आर्थिक प्रकारची मागणी पूर्ण होत नसेल, तसेच एखाद्या विवाहित महिलेला की तू सुंदर नाहीस किंवा तू सावळी आहेस, काळी आहेस किंवा तू आवडत नाहीस किंवा मी माझ्या मर्जीनुसार लग्न केलेलं नाही, माझ्या घरच्यांच्या सांगण्यानुसार लग्न केलेलं नाही, अशा प्रकारचा जो त्रास दिला जातो तो अशा प्रकारचा सर्व त्रास हा क्रुअल्टीच्या व्याख्येमध्ये मोडतो. तसेच की तुला मुलीच होतात, मुलगा होत नाही, मला मुलगाच पाहिजे म्हणून अशा प्रकारचे त्रास किंवा तसेच इतर अनेक कारणं आहेत कौटुंबिक, जे की त्या महिलेला तिथे नांदू न देणे हा मुख्य उद्देश असतो. त्याचसोबत तिच्याकडून आर्थिक स्वरूपाची बेकायदेशीर मागणी प्राप्त करून घेणे किंवा मिळवणे ह्या मागचा उद्देश असतो आणि त्यामुळे अशा विवाहित महिलेला, मुलीला हा तिचा पती किंवा तिच्या पतीचे नातेवाईक हे त्रास देतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तसेच कायद्याप्रती जागरूक असलेल्या नागरिकांनो, जर आपण अशा प्रकारची तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला जात असाल आणि मुलीला जर आर्थिक स्वरूपात तसेच हुंड्याच्या स्वरूपात जर मागणी होत असेल तर केवळ आणि केवळ कलम 85 प्रमाणे गुन्हा नोंद न करता हुंडा प्रतिबंध कायदा म्हणजेच की डावरी प्रोहिबिशन ॲक्ट, जो हुंडा प्रतिबंध कायदा आहे, हुंडा प्रतिबंध कायद्याची कलम 4 प्रमाणे सुद्धा गुन्हा नोंद करायला लावायचे आहे. संबंधित पोलिसांना तसे आपण सांगायचे आहे किंवा आपल्याला तसे जमत नसेल तर एखादा कायदेशीर विधिज्ञ म्हणजे कायद्याचं ज्ञान असलेला व्यक्ती, अशा व्यक्तीला त्या ठिकाणी घेऊन जायचे आहे आणि हुंडा प्रतिबंध कायदा कलम 4 प्रमाणे सुद्धा हुंड्याची पैशाची बेकायदेशीर मागणी केली जात आहे म्हणून ह्या कलमांद्वारे सुद्धा गुन्हा नोंद करायला लावायचा आहे. बराच वेळेस मी पाहतो किंवा माझ्या पाहण्यात आलेलं आहे की केवळ जुने IPC कलम 498 एद्वारे गुन्हा नोंद केला जातो, त्याचसोबत 323, 504, 506 म्हणजेच की धक्काबुक्की करणे आणि जीवे मारण्याच्या धमक्या देणे व शिवीगाळ करणे, तेवढ्यापुरतंच मर्यादित न राहता प्रत्येक गुन्हा हा आर्थिक मागणीशी संबंधित असतो. तसेच हा गुन्हा हा आर्थिक बेकायदेशीर मागणीशी संबंधित आहे. केवळ आणि केवळ विवाहित महिलांना त्रास देण्याचा मुख्य उद्देश जवळपास बऱ्याच ठिकाणी हा की पैशांची मागणी असती, वस्तूंच्या स्वरूपात असो, एखाद्या रोख्याच्या स्वरूपात असो अथवा एखाद्या प्रॉपर्टीच्या स्वरूपात असो. तर जे पीडित आहेत, ज्यांना त्यांच्या पतीकडून किंवा त्यांच्या पतीच्या नातेवाईकाकडून त्रास आहे, तर त्यावेळेस असा गुन्हा नोंद करत असताना किंवा असा गुन्हा नोंद करायला जात असताना त्यावेळेस केवळ 85 BNS म्हणजेच की भारतीय न्याय संहिता प्रमाणे गुन्हा नोंद न करता अशा वेळेस हुंडा प्रतिबंध कायदा कलम 4 प्रमाणे सुद्धा गुन्हा नोंद करायला लावायचा आहे किंवा तशा पद्धतीची तुम्ही तक्रार लेखी स्वरूपातच लिहून जायची आहे की त्याप्रमाणे BNS आणि हुंडा प्रतिबंध कायद्याप्रमाणे आरोपींवरती योग्य ती कारवाई होऊन गुन्हा नोंद व्हावा म्हणून आपण अर्ज करू शकतो. तर मित्रांनो, आज आपण भारतीय न्यायसंहितेतील कलम 85 म्हणजेच की cruelty पाहिली. तर याचबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा काही अशा गुन्ह्यामध्ये अटकेबाबत काही दिशानिर्देश पोलिसांना दिलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचा गुन्हा नोंद झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने अशा गुन्ह्यामध्ये डायरेक्ट म्हणजेच की गुन्हा नोंद झाला आणि केवळ तो दखलपात्र स्वरूपाचा आणि अजामीनपात्र गुन्हा आहे म्हणून डायरेक्ट अटक करायची नाही असं सांगितलेलं आहे. म्हणजेच अटक करूच नका असं कुठेही सांगितलेलं नाही. केवळ आणि केवळ असा गुन्हा नोंद झाल्यानंतर अटकेची काही आवश्यकता आहे का, तसेच अटक आवश्यक आहे का किंवा काही व्यक्तींची अटक आवश्यक आहे का, काहींची नाही का, हे पोलिसांनी आधी ठरवायचं आहे. आणि 2 आठवड्याच्या आत जर आरोपींना अटक करत नसाल तर आरोपींना 2 आठवड्याच्या आत 35(3) BNS प्रमाणे नोटीस द्यायची आहे. आणि जर आरोपींना अटक करत नसाल तर अटक न करण्याची कारणे 2 आठवड्याच्या आत संबंधित कोर्टाला म्हणजेच की न्यायालयाला कळवायचे आहेत. तर फिर्यादी पक्षाच्या वतीने आणि पीडितेच्या वतीने मी सांगू इच्छितो की जर तुमचा कलम 85 प्रमाणे गुन्हा नोंद झाला आणि गुन्हा नोंद झाल्यानंतर जर पोलिसांनी अटकेची कुठलीच कारवाई केली नाही तर त्यावेळेस आपण एक चांगले आपले कायदेशीर ज्ञान किंवा कायद्याचा अभ्यास असलेले असे विधिज्ञ तसेच कायद्याचा अभ्यास व जाणकार असलेला कोणीही सामाजिक कार्य करणारा व्यक्ती, अशा व्यक्तींना घेऊन पोलीस स्टेशनला आधी गुन्हा नोंद झाल्यानंतर चौकशी करायची आहे की 2 आठवड्यापर्यंत आपण काय कारवाई केलेली आहे. जर पोलिसांनी म्हटलं की आम्ही आरोपींना अटक केलेली नाही, अटकेची आवश्यकता नाही, आम्ही आरोपींना नोटीस दिलेली आहे, तर आपण ती नोटीस 2 आठवड्याच्या आत दिलेली आहे का हे पाहायचं आहे. जर 2 आठवड्याच्या आत आरोपींना नोटीस दिलेली नसेल तसेच अटक न करण्याची कारणे जर संबंधित कोर्टाला कळवली नसतील तर विद्यार्थी मित्रांनो, अर्नेश कुमार विरुद्ध बिहार सरकार हे सर्वोच्च न्यायालयाने दिलेले जजमेंट आहे, न्यायनिर्णय आहे. ह्या न्यायनिर्णयाची कॉपी आपण घ्यायची आहे स्वतः आणि संबंधित जे कोर्ट आहे त्या कोर्टामध्ये ज्यावेळेस दोषारोपपत्र येईल अथवा ज्यावेळेस FIRची कॉपी माननीय न्यायालयात जाईल त्यावेळेस कुठल्या संबंधित न्यायालयाकडे ती कॉपी गेलेली आहे त्या न्यायालयाकडे जाऊन अर्नेश कुमार विरुद्ध बिहार सरकार या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या गाईडलाईन्स या आपण कोर्टाला सांगायचे आहेत विधिज्ञामार्फत अथवा आपल्याला कायद्याचं ज्ञान असेल तर आपण स्वतः सांगायचे आहेत. कारण की विद्यार्थी मित्रांनो, अर्नेश कुमार विरुद्ध बिहार सरकार या केसमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे अटक करत असाल तर अटकेची कारणे द्यावी लागतील, अटक करत नसाल तर अटक न करण्याची कारणे कळवावी लागतील आणि ते कारणे 2 आठवड्याच्या आत माननीय न्यायालयाला कळवायची आहेत. जर 2 आठवड्याच्या आत आरोपींना नोटीस दिली नाही, 2 आठवड्याच्या आत आरोपीला अटक न करण्याची कारणे जर कळवली नाहीत तर त्यावेळेस हा सर्वोच्च न्यायालयाचा तसेच त्या राज्यातील उच्च न्यायालयाचा अवमान ठरेल. आणि अशा अवमानाच्या वेळेस ते पोलीस अधिकारी तसेच अशी अटक का गरजेची आहे किंवा अशी अटक का गरजेची नाही याला जर संबंधित कोर्टाने जर तपासले नाही तर संबंधित कोर्टाची सुद्धा इन्क्वायरी, चौकशी माननीय उच्च न्यायालयाकडून लागू शकते. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की अटक करू नका म्हणजे आरोपींना अभय दिलंय असं नाही किंवा आरोपी मोकाट सुटलेत असं नाही किंवा आरोपींना मोकाट सोडा असं कुठंही म्हटलेलं नाही. त्यामुळे मित्रांनो, 2 आठवड्याच्या आत आपण पाहायचं आहे की जर पोलीस आरोपींना अटक न करण्याबाबतची नोटीस 2 आठवड्यात देत नसतील, तसेच अटक न करण्याची कारणे 2 आठवड्यात जर कोर्टाला कळवत नसतील किंवा अटक न करण्याची कारणे हे संबंधित पोलीस अधीक्षकाकडून अशी कारणे देण्यासाठी वेळ मागून घेतलेला आहे का, वाढवून घेतलेला आहे का, हे पण आपण खात्री करू शकतो. त्यानंतर अटक न करण्याची कारणे जर कोर्टाला वेळेत कळवलेली नसतील तर अशा वेळेस आपण सर्वोच्च न्यायालय तसेच राज्यातील उच्च न्यायालयाचा अवमान केलेला आहे म्हणून अशा प्रकारची तक्रार आपण संबंधित कोर्टाकडे, संबंधित न्यायालयाकडे करू शकतो. त्यामुळे विवाहित मुली असतील, महिला असतील, यांनी असं समजू नये का तर बऱ्याच प्रकरणामध्ये cruelty म्हणजेच की घरगुती हिंसाचार अंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये सध्या पोलीस तेवढा सिरियसनेस घेत नाहीत. याचा त्रास हा प्रामुख्याने पीडित महिला, त्या मुलीला होतो. तर सर्वोच्च न्यायालयाने अर्नेश कुमार विरुद्ध बिहार सरकार या केसमध्ये असे कुठेही सांगितलेले नाही की अटक करू नये. तर विद्यार्थी मित्रांनो, कायद्याप्रती जागरूक राहा, नागरिकांनी सुद्धा जागरूक राहावे, आपले अधिकार काय आहेत हे समजून घ्यावे, तसेच आपण योग्य ती कायदेशीर मदत घ्यावी, जेणेकरून कायद्याच्या तरतुदींचा आणि कायद्यातील प्रोव्हिजन्सचा गैरवापर होऊ नये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कलम 85 cruelty म्हणजेच की क्रूरता हे पाहिलं. तर सदरची माहिती ही कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करावा, तसेच माहिती आवडली असेल तर हे चॅनेल सबस्क्राईब करावे. सबस्क्राईब केल्याने याबाबतची अनेक अनेक माहिती किंवा अनेक कायद्यावरच्या माहिती या आपल्याला मिळत जातील, त्या अपडेट राहतील. यामुळे Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनेल आपण सबस्क्राईब करावे, तसेच लाईक करावे. धन्यवाद मित्रांनो.